परतवाडा बहिरम बैतूल मार्गावरील पंचशील आदिवासी आश्रम शाळा येथे विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. पंचशील आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना अचानक पोटात दुखायला लागले. चक्कर येणे, डोकेदुखी, मळमळ आणि ताप ही लक्षणे विद्यार्थ्यांना दिसतात. तेथील कर्मचाऱ्यांनी आदिवासी आश्रम शाळेतील मुलींना अचलपूर उपजिल्हा रुग्णालय येथे शुक्रवारी साडेसात वाजताच्या सुमारास उपचारासाठी दाखल केले. त्यातील एका मुलीची प्रकृती चिंताजनक असल्याने तिला अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले. या विषबाधा घटनेमध्ये मुलींची संख्या एकूण बत्तीस असून आठ मुलींची प्रकृती सुधारणाजनक असल्याने त्यांना सुट्टी देण्यात आली, तर अठ्ठावीस मुलींवर उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचार सुरू आहेत. ही विषबाधा पिण्याच्या पाण्यातून किंवा अन्नातून झाल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. नेमकी विषबाधा कशातून झाली हे चौकशी अहवाल आल्यानंतरच स्पष्ट होईल.
तर चार पाचच मुली बिमार होत्या, त्यांना औषधे देण्यात आली होती. नंतर दोन नंतर यांनी स्वतःजवळचे चिवडा वगैरे खाण्यात आला यांचा. मग सात आठ मुलींचे पोट दुखायला लागले. तर मग तसंच ज्या नाईटला मॅडम होत्या त्यांनी मग तसंच मोठी गाडी काढायला लावली आणि त्या मुलींना इकडे दवाखान्यात पाठवलं. फक्त सात आठच मुली होत्या. मग जेव्हा मॅडमनी विचारणा केली किंवा अजून कोणाचं काही दुखते का, तर मग तापवाल्या सर्दीवाल्या मुलींनी पण हात वर केले. अशा आम्ही इथे म्हणजे एकोणीस मुली आणल्या होत्या. एकोणीस मुलींवर मग ते सात आठ मुली पोट दुखणारच होत्या, बाकी सर्व सर्दी ताप खोकल्यावाल्याच होत्या. आणि मग पुन्हा त्याच्यानंतर पुन्हा मग असं बा सर्दी ताप म्हणजे प्रिकॉशन म्हणून आम्ही त्या मुली आणल्या होत्या, बाकीच्या ज्या आणल्या होत्या त्या. आणि नंतर पण ज्या आणल्या दहा मुली त्यासुद्धा प्रिकॉशन म्हणूनच आणल्या होत्या. बाकी असं काहीच नाही आहे. आता नेमकं कारण आम्हाला पण माहिती नाही आहे की कशामुळे झालं ते. जेव्हा ते आता रिपोर्ट येतील तेव्हा नेमकं पाण्यामुळे झालं कशामुळे झालं तेव्हा आम्हाला एकूण बत्तीस मुली आहेत. आणि साप्ताहिक रजेला एक मॅडम तिथे हजर असतात. सर दोनशे बेचाळीस मुली हजर आहेत. जर पाणी पिल्यामुळे झालं असतं तर मग दोनशे मे बेचाळीस मुलींना पण बाधा झाली असती, पण मग एकोणीसच मुलींना का झालं मग?
Vidarbha news bureau, Paratwada.